नाशिक शहरातील सातपूर आणि अंबड या दोनही औद्योगिक क्षेत्रातील नाशिक महापालिकेच्या सफाई सेवकांचं तसेच घंटागाडी सेवकांच्या दीपावलीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी MIDC विभागीय स्वच्छता निरीक्षक प्रमोद मारू आणि MIDC विभागीय मुकादम रमेश वाघ यांच्या वतीनं आज दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाचे मुहूर्तावर आपल्या सर्व सहकारी सेवकांना मिठाईचं वाटप करून सर्व सेवक बांधवांच्या आनंदात भर टाकली. विशेष म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे सर्व क्षेत्रातील आपल्या कामगार बांधवांना बोनस मिळायला लागला आणि सर्वसामान्य कामगाराला न्याय मिळाला, म्हणून प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मिठाई वाटप करण्यात आले.
खूप खूप शुभेच्छा. मी दरवर्षी दीपावलीमध्ये खूप वर्षापासून मी मिठाईचे वाटप करतो. मी माझ्या सहकारी समजतो प्रत्येकाला. कोणी घंटागाडी नाही, कोणी सफाई कर्मचारी नाही, सगळे आपण सफाई सेवकच आहात. आज सर्वांना दिवाळीचा बोनस भेटला. हा बोनस फक्त आपले दैवत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमुळं पूर्ण जगामध्ये, भारतामध्ये बोनस ही प्रथा चालू झाली व सगळ्यांची दिवाळी गोड झाली. या निमित्ताने प्रत्येक कर्मचाऱ्यांचं तोंड गोड होण्यासाठी आपण सर्वांना मी माझ्यातर्फे माझ्या प्रभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांना मी तोंड गोड करण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्या आशीर्वादाने मिठाई वाटप करत आहे. तरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
धन्यवाद. या.
MIDC विभागीय स्वच्छता निरीक्षक प्रमोद मारू आणि MIDC विभागीय मुकादम रमेश वाघ यांच्या मिठाई वाटप कार्यक्रमाचं सर्वांनी कौतुक करत एकमेकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या.